भाग तीन, शहरातील जीवन आणि सामाजिक परिवर्तनाची जाणीव, अनुभवांचे नवे क्षितिज. मुंबई या शब्दातच एक धग आहे, एक ओढ आहे, एक स्वप्न आहे. ग्रामीण भागातून शहरात स्थलांतर करणाऱ्या माणसाच्या मनात मुंबई हे केवळ शहर राहत नाही. ती होते एक संधी, एक अस्तित्वाची नवी ओळख आणि कधी कधी एक भीषण वास्तव. ग्रामीण भागातील अत्याचार, जातीव्यवस्था, पिळवणूक आणि अपमान याला कंटाळून हजारो दलित, मागासवर्गीय आणि वंचित समाजातील लोक एक हजार नऊशे पन्नासच्या दशकात आणि त्यानंतरही मुंबईकडे वळले. त्यांच्या या स्थलांतरामागे फक्त उपजीविकेचा प्रश्न नव्हता, तर होती एक आग, एक जळती जाण की आपल्याला माणूस म्हणून जगायचं आहे. मुंबईतील स्थलांतर आणि नवीन वास्तव. मुंबईने अनेकांना आश्रय दिला, पण प्रत्येकासाठी ती समान नव्हती. या शहरात आलेल्या स्थलांतरितांसाठी सुरुवातीचे दिवस हे अस्वस्थतेचे, उपेक्षेचे आणि संघर्षाचे होते. रेल्वे स्टेशनवर उतरण्याचा क्षण हा त्यांच्या जीवनातला निर्णायक क्षण ठरायचा. मागे फक्त गाव नाही तर एक संपूर्ण ओळख सोडून आलेला हा माणूस शहरात स्वतःसाठी जागा शोधत होता. एक छोटी खोली, एक नोकरी, दोन वेळच जेवण आणि थोडं माणूसपण. शहरात आलेल्या अनेकांनी चाळ संस्कृतीत, झोपडपट्ट्यांमध्ये नवजीवन सुरू केलं. एका खोलीत पाच ते सहा माणसं, कोणीतरी एका कंपनीत हमाल, कुणी गिरणीत कामगार, कुणी रस्त्यावर विक्रेता. पण या शहराने त्यांना फक्त काम दिलं नाही, त्यांना दिलं एक नवसंघर्ष, ज्यामध्ये सामाजिक प्रतिष्ठेचा लढा होता. नोकरी, उपजीविकेचे साधन आणि शहरी दारिद्र्य. शहरात येणाऱ्यांना शाश्वत नोकरी मिळणं ही सोपी गोष्ट नव्हती. स्थानिकांचा दबाव, भाषेची अडचण आणि जातीय भेदभाव यामुळे अनेकांना असंघटित क्षेत्रात काम करावं लागलं. मिळणारी नोकरी बहुधा अस्थिर, अल्पवेतनाची आणि श्रमशोषण करणारी असायची. त्यामुळे शहरी दारिद्र्य ही फक्त आर्थिक स्थिती नव्हे, तर सामाजिक दुर्बलतेचीही एक अभिव्यक्ती होती. झोपडपट्टीतील जीवन हे आरोग्याच्या, शिक्षणाच्या आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्यंत संकटमय होतं. पण या अंधारातही एक प्रकारचा उजेड होता, संघटनांचा, चळवळींचा आणि परिवर्तनाच्या आशेचा. सामाजिक चळवळींचा प्रभाव, विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ कायदेपंडित नव्हते, ते होते समाजक्रांतिकारक.
मुंबईसारख्या शहरात आलेल्या दलितांसाठी त्यांचे विचार म्हणजे दीपस्तंभ ठरले. त्यांनी केवळ अस्पृश्यतेविरोधात लढा दिला नाही, तर त्यांनी दलित समाजाला आत्मभान दिलं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र केवळ घोषवाक्य नव्हतं. तो होता एक सामाजिक क्रांतीचा आरंभ. मुंबईत बाबासाहेबांनी घडवलेली सभा, त्यांचं लेखन आणि त्यांच्या विचारांचा प्रभाव इतका व्यापक होता की झोपडपट्टीतील दलित युवक-युवतीही शिक्षणाच्या दिशेने वळू लागले. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक संघटना उभ्या राहिल्या. समता सैनिक दल, मुंबई प्रदेश दलित सभा यांसारख्या चळवळींनी दलितांना संघटित केलं. जातीचे नवे अनुभव ग्रामीण आणि शहरी दोन्ही पातळ्यांवर. गावात जात ही लावलेली ओळख होती, पण शहरात सुद्धा ती मागं पडली नव्हती. ती केवळ थोडीशी बदलली होती, आडनावात, नोकरीच्या अपुऱ्या संधींमध्ये, घरभाड्याच्या नकारात आणि सामाजिक संवादात. गावात जात स्पष्ट दिसायची, पण शहरात ती अदृश्य होऊन अधिक जळजळीत झाली. मुंबईसारख्या शहरात भिंतींनी विभागलेली सामाजिक जाळी होती. दलितांना अनेक वेळा घर मिळणं कठीण जायचं. मुलं इंग्रजी शाळेत जाऊ लागली, पण मैत्री, स्पर्धा आणि संवादात जात अजूनही उभी होती. त्यामुळे शहरी अनुभवही जातवर्चस्वशाहीपासून मुक्त नव्हता, पण हळूहळू नव्या जाणीवा जन्म घेत होत्या. दलित साहित्य, सांस्कृतिक जागृती आणि लेखनाचा आरंभ. याच नव्या जाणीवांमधून जन्म घेतलं दलित साहित्य. एक हजार नऊशे सत्तरच्या दशकात बाबासाहेबांच्या विचारांनी पोसलेल्या आणि स्वतःच्या जळत्या अनुभवांमधून तयार झालेल्या लेखकांनी मराठी साहित्यात नवा अध्याय लिहिला, एक असह्य सत्याचा अध्याय. नामदेव ढसाळ, दया पवार, शरणकुमार लिंबाळे, लक्ष्मण गायकवाड यांसारख्या लेखकांनी आपल्या कवितांमधून, आत्मकथनांमधून दलित समाजाच्या जिव्हाळ्याचे, अपमानाचे आणि प्रतिकाराचे शब्द दिले. गोलपीठा, बलुतं, अक्करमाशी ही केवळ पुस्तके नव्हती. ती होती एक उघडलेली जखम, जी समाजाने पाहणं आवश्यक होतं. या साहित्याने केवळ दलितांचा अनुभव मांडला नाही, तर एक प्रखर सामाजिक भान दिलं. आम्ही माणूस आहोत हा त्यांच्या आवाजातला ठामपणा, ही भावनात्मक लाट होती. दलित साहित्याच्या माध्यमातून केवळ लेखकच नव्हे, तर वाचकही बदलू लागले.
जात, अन्याय आणि समतेच्या संकल्पना नव्याने समजल्या जाऊ लागल्या. या जागृतीमुळे सांस्कृतिक क्षेत्रातही परिवर्तन घडू लागलं. नाटकं, कविता सादरीकरणं, शिबिरे आणि परिसंवादांच्या माध्यमातून एक क्रांतिकारक सांस्कृतिक चळवळ उभी राहिली. बाबासाहेबांच्या जयंती, महापरिनिर्वाण दिन, धम्मचक्र प्रवर्तन दिन या ठिकाणी केवळ श्रद्धा नव्हती, तर होती चैतन्याची ऊर्जा, जी नव्या पिढीला प्रेरणा देत होती. मुंबई हे केवळ एक शहर नाही, ती एक चळवळ आहे, एक अनुभव आहे, एक संघर्षांची कहाणी आहे. ग्रामीण भागातून आलेल्या लाखो लोकांनी या शहरात केवळ आपलं पोट भरलं नाही, त्यांनी इथं आत्मसन्मानाची जिद्द जोपासली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी सामाजिक परिवर्तनाची मशाल पेटवली. शहरी दारिद्र्य, जातीय अन्याय आणि सामाजिक ताणतणाव यांना सामोरं जात त्यांनी एक साहित्यिक आणि सांस्कृतिक चळवळ घडवून आणली, जी आजही चालू आहे. आमचंही एक अस्तित्व आहे, ही त्यांची हाक समाजाच्या कानावर पोहोचवणं हीच या कथनाची खरी प्रेरणा आहे. या अनुभवांची गोष्ट ही तुमची आमची गोष्ट आहे. ही केवळ शहरातली गोष्ट नाही, ती आहे एका नवजन्माची, एका नवप्रत्ययाची आणि एका नवक्रांतीची.